नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
संपादक उध्दव फंगाळ यांचे कुटुंबियांसह शांततेत महाकुंभमेळ्यात झाले स्नान. देवदेवतांचे घेतले दर्शन. बोटीमध्ये फिरण्याचा आनंद. सर्व पत्रकार बांधवांना चांगले दिवस येऊ दे. मेहकरवासी नेहमीच आनंदात राहो. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कार्यकारी संपादक योगेश सौभागे यांनी दिलेल्या माहितीनुसार विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उध्दव फंगाळ हे आपल्या कुटुंबियांसह महाकुंभ मेळ्याला उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे गेले होते. त्या ठिकाणी उध्दव फंगाळ व त्यांच्या कुटुंबियांचं अगदी धार्मिक वातावरणात स्नान झालं. स्नान होत असताना कोणतीही अडचण आली नाही. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांचे नियोजनही अतिशय सुंदर होते. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे उध्दव फंगाळ हे आपल्या कुटुंबियांसह उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात आपल्या कुटुंबियांसह गेले होते. यावेळी उध्दव फंगाळ यांच्या धर्मपत्नी कालिंदा फंगाळ, जावई रामा पुनवे, मुलगी प्रियांका पुनवे, नातू राजवीर, नातेवाईक आकाश काळे हे सर्व महाकुंभ मेळ्याला गेले होते. त्या ठिकाणी जात असताना मेहकर येथील संत गजानन महाराजांचं दर्शन घेऊन त्यांनी आपला प्रवास सुरू केला होता. यावेळी प्रयागराज या ठिकाणी पोहोचल्यानंतर बोटमधून त्यांनी आत्ता प्रवास केला तर त्या ठिकाणी तीन नद्यांचा संगम होतो. त्या ठिकाणी त्यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी स्नान केलं. यावेळी प्रयागराज येथे कोठेही अडचण आली नाही. भाविकांची गर्दी होती, मात्र त्या गर्दीचं नियोजनही अतिशय सुंदर होतं. त्यामुळे कोणालाही अडचण न येता अगदी धार्मिक व चांगल्या वातावरणामध्ये स्नान झाले. यावेळी महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकार बांधवांना चांगले दिवस आले पाहिजेत, त्याचबरोबर मेहकर वासीय नेहमीच आनंदात असले पाहिजेत असे साकडे त्यांनी देवाकडे घातले.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.